बघा, दोन शहरे ए व बी एकमेकापासून तीनशे साठ किलोमीटर अंतरावर आहेत. एक कार ए पासून बी पर्यंत चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने जाते व परतीचा प्रवास ती साठ किलोमीटर प्रति तास वेगाने करते, तर त्या कारचा सरासरी वेग किती असा प्रश्न. सरासरी वेग आणि त्यावर आधारित एक सूत्र आहे लेकरांनो, ते सूत्र म्हणजे दोन एक्स वाय भागीला एक्स अधिक वाय. हे एक्स म्हणजे काय तर जातानीचा वेग आणि वाय म्हणजे काय तर येतानीचा वेग. ओके, बहुतेक या सूत्राचा अवलंब करून अशा पद्धतीनं सरासरी वेग काढला जातो. बघा, दोन एक्स म्हणजे जातानीचा वेग हा चाळीस, परत येतानीचा वेग हा साठ आणि सूत्र सांगते त्याप्रमाणे एक्स अधिक वाय म्हणजे चाळीस अधिक साठ बराबर. आता बघा, हे वरचे पद असेच राहू द्या, छेदस्थानी ही बेरीज करा शंभर. ओके, शून्य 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 शून्य. ओके, आता हा गुणाकार बे चोक आठ आणि आठ सकम अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर. सूत्र वाटल्यास याच सूत्राला आपण अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. सूत्र आहे सरासरी वेग काढण्याचं सूत्र, हे पक्क पाठ करा. एकूण अंतर भागीला लागणारा एकूण वेळ. ओके, याच्यामध्ये एखाद्या वेळेस काय केलं असतं आपण, जातानी अंतर भागीला हा वेग चाळीस आहे, शून्याला शून्य गायब, याचा अर्थ नऊ तास जातानी लागले, हा आपण वेळ शोधत आहोत. येतानी वेग साठ आहे सर, शून्याला शून्य गेलं, भाग सहा न गेला, अर्थात येतानी लागणारा वेळ सहा तास, एकूण वेळ नऊ सहा पंधरा तास, एकूण अंतर किती तीनशे साठ जाणे तीनशे साठ येणे, मग एकूण अंतर या भागात सातशे वीस किलोमीटर भागीला एकूण वेळ हा नऊ तास आणि सहा तास, अर्थात पंधरा तास. ओके, हे तास आणि हा भाग द्या लेकरांनो, इथं सुद्धा उत्तर अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास हेच येते. हा तो सरासरी वेग आणि हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.